ते ध्यान उभा विटेवरी, सुंदर ते ध्यान उभा विटेवरी, कर कमलावली घेऊनी, कर कमलावली घेऊनी, तुळसी हार गळा घासे पीतांबर, तुळसी हार गळा घासे. आवडली सुंदर तेची ध्यान, तुळसी हार गळा घासे पीतांबर, तुळसी हार गळा घासे पीतांबर. तर रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये एक भजनी ठेका आणि त्यानंतर त्या भजनी ठेकेच्या आधारावर त्याच प्रकारची एक सरपटी म्हणा किंवा लग्गी म्हणा आपण या व्हिडिओमध्ये आज शिकणार आहोत. तर भजनी ठेका कसा वाटला सुरुवातीला तुम्ही तर ऐकलेलाच आहे. भजनी ठेका एकदम खास आणि गोडवा निर्माण करणारा भजनी ठेका आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण कमी वेळेमध्ये एकदम छान असा व्हिडिओ बनवणार आणि त्यानंतर तुम्हाला भजनी ठेका आणि लग्गी कशी आहे ते एकदम मी वाजवून दाखवते. आता सुरुवातीला व्हिडिओमध्ये मी म्हणून आणि वाजवून दाखवले, त्यामध्ये थोडाफार काही चुका झाली असेल तर त्याबद्दल माफी असावी आणि आपण व्हिडिओमध्ये जे वाजवलंय तेच तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर एकदम फक्त सेपरेट भजनी ठेका आपला जो आहे तो मी वाजवून दाखवतो आणि त्यानंतर लगेच अक्षर सांगतो. या पद्धतीने भजनी ठेका आहे. अक्षर आहे त्याचे धिट तिट ना धिन धी ना ना या पद्धतीने. तर अगोदर बोल समजावून घ्या काय आहे. भजनी ठेका आहे, प्रत्येक ठिकाणी चालणार आहे. हरिपाठामध्ये चालू शकतो, हरिपाठामध्ये भजनी ठेका चालतो, काही प्रॉब्लेम नाही, फक्त वाजवता आला पाहिजे. तर एक झलक आपण फक्त हरिपाठामध्ये बसतो का नाही बघूया. बाकीचे भजनी ठेके बसतात हरिपाठामध्ये, हा बसतो का नाही फक्त आपण एकदा ट्राय करूया. सुंदर ते ध्यान उभे ठेवली, कलश सावली घेऊनी, तुळसी हार गळा अक्षर नावर निरंतर बसतोय, फक्त बसवणारा पाहिजे. प्रत्येक बोल हरिपाठामध्ये बसतो, त्यामुळे बसवणारा पाहिजे. तर बोल कसा आहे एकदा मी परत वाजवून दाखवतो आणि त्यानंतर अक्षर सांगतो एक एक. तर लक्ष देऊन बोल ऐका आणि हेडफोन असेल तर हेडफोन नक्की घाला, जेणेकरून जो धुमाकूळ आवाज आहे तो हेडफोनमध्ये एकदम क्लिअर येतो, त्यामुळे बोल छान आहे हे लवकर समजतं. तर बोल कसा आहे, आता दोन प्रकारामध्ये सुद्धा वाजवता येतो तो बोल. तर अगोदर मी नवीन प्रकार म्हणून जो मनाने वाजवता येईल त्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करतो. या पद्धतीने एकसारखाच वाजणार आहे, फक्त थोडा थोडा बदल आहे. तर भजनी ठेका तुम्ही ऐकलेला आहे, ते एकदा परत एकदा ऐका. आता मी लक्षपूर्वक जो व्हिडिओ बनवणार आहे, आपण जो व्हिडिओ घेत आहे त्यामध्ये जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो भटकता कामा नये, त्यामुळे भजनी ठेका आपल्याला या व्हिडिओमध्ये महत्त्वाचा आहे. तर भजनी ठेका मी एकदा शांततेत वाजवून दाखवतो, एकदम विलंबित वाजवून दाखवतो, त्यानंतर अक्षर एक एक अक्षर समजावून सांगतो, त्यानंतर त्याच भजनी ठेक्याला आधारित आपण एक सरपटी म्हणा किंवा लग्गी म्हणा या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर भजनी ठेका एकदम कमी वेळेत वाजवून लगेच समजावून सांगतो. या पद्धतीने भजनी ठेका आहे, आपण अक्षर स्क्रीनवर देणार आहोत. तर भजनी ठेक्याचे अक्षर आहे धिट तिट ना धिन धी ना ना, धिट तिट ना धिन धी ना ना, धिट तिट ना धिन धी ना ना, धिट तिट ता धिन धी. आता ना आणि ता यामध्ये थोडी गलफेड होऊ शकते, म्हणजे ताच्या जागी ना येऊ शकतो किंवा नाच्या जागी ता येऊ शकतो. फक्त लक्षात ठेवायचं ता आणि ना एकच आहे. धिट तिट ता धिन धी ना ना, धिट तिट ता तीन ती ना ना, धिट तिट ता तीन ती ना ना, धिट तिट ता धिन धी ना ना. उलट होऊ शकतं कधी, धिट तिट ना धिन धी ना ना, धिट तिट ना धिन धी ना ना, धिट तिट ना धिन धी ना ना, धिट तिट ना तीन ती ना ना. या पद्धतीने एकदा बसवलं काही हरकत नाही, उलट सुईचं झालं काय वाजवल्यानंतर सारखंच वाजतंय. धिट तिट ता धिन धी ना ना, धिट तिट ता तीन ती ना ना, फक्त धिन धी ना ना आणि तीन ती ना ना एवढाच फरक आहे. बोल अगोदर समजावून घेणं खूप महत्वाचं आहे. आता अक्षर कसे, धिट तिट ता धी, धी कसं वाजवायचं या ठिकाणी धुमाकडे वरती ग वाजवायचा आहे आणि इकडे दोन बोटाने ती वाजवायचं आहे. धिट आणि त पहिल्या बोटाने ट.
जी अनामिका आहे तिला ट वाजवायचं आहे. धिट तिट. आता सुरुवातीला फक्त धिट घ्यायचे, त्यानंतर सिंगल तिट घ्यायचे, इकडे हात न लावता धिट तिट, धिट तिट, ना किंवा ता एकत्रच येतोय. धिट तिट ता धिन धी ना ना. आता धिन धिन तर सगळ्यांना माहिती कसं वाजवायचंय, पण परत समजावून सांगतो. या ठिकाणी शाईकडे मोकळं वाजवायचंय, इकडे वरती ग वाजवायचं आहे. धिन धी ना ना, नाना म्हणजे चाटीवर ता ता वाजवायचंय. धिट तिट ता धिन धी ना ना या पद्धतीने. आणि त्याच पद्धतीने अपोजिट साईड वाजवायची. धिट तिट ता तीन ती ना ना, धिट तिट ता ती ट ती ट ता, धिट तिट ता तीन ती. सुरुवातीला आपण धिन धिन वाजवलं, आता तीन तीन वाजवायचं. सुरुवातीला धिन धिन नाना, आता तीन तीन नाना या पद्धतीने. तर परत एकदा लक्ष द्या. धिट तिट ता धिन धी नाना, धिट तिट धिट धी ट ती ती ट, धिट तिट ता ता धिन धी नाना, धिन धी नाना, धिन धी नाना. आणि त्याच्याच अपोजिट धिट तिट ता तीन तीन नाना. तीन म्हणजे धुमाकडे खाली वाजवायचंय क, शाईवर मोकळं तीन वाजवायचंय, तीन तीन नाना. या पद्धतीने आपला आजचा भजनी ठेका आहे. आणि आपण जो दुसरा प्रकार म्हटलं होतं तो कसा वाजवायचा आहे, तर धिट तिट आहे त्या ठिकाणी धिट धिट घ्यायचं आहे. धिट धिट ता धिन धी नाना, धिट ता धिन धी नाना या पद्धतीने आहे. पण धिट तिट घेतलं तर एकदम सोपं आणि शार्पमध्ये वाजणार आहे. धिट धिट घेण्यापेक्षा धिट तिट घेतलेलं एकदम सोपं, कारण धिट धिट वाजवताना हात आखडला जाऊ शकतो किंवा गुंतला जाऊ शकतो, त्यामुळे स्पष्ट बोल येणार नाही. धिट तिट घेतलं तर एकदम भारी वाजणार आहे या पद्धतीने. आता तर चला, आपला झाला आता भजनी ठेका. त्यानंतर आपण जी सरपटी बोललो होतो त्या बोलाला आधारित ती सरपटी आपण बघणार आहोत किंवा लग्गी बघणार आहोत. तर अगोदर मी वाजवून दाखवतो, त्यानंतर अक्षर लगेच सांगतो, एकदम सोपे आहे.
या पद्धतीने. तर अक्षर आहे धिट्ट धिट्ट. आता या ठिकाणी धिट्ट धिट्ट घ्यायचं आहे हा, डबल धिट्ट धिट्ट धागे तिट्ट, धिट्ट तिट्ट धागे तिट्ट आणि धिट्ट तिट्ट तागे तिट्ट या पद्धतीने. तर एक एक अक्षर शांततेत समजून घ्या, लक्ष देऊन. धिट्ट धिट्ट धी, ज्या पद्धतीने सुरुवातीला सांगितलं त्याच पद्धतीने धी धिट्ट धिट्ट घ्यायचंय. धिट्ट दोन वेळा धिट्ट धिट्ट धिट्ट, त्यानंतर धागे तिट्ट. त्याच पद्धतीने अपोजिट साईड त्याची दुसरी बाजू धिट्ट तिट्ट तागे तिट्ट, धी ट टी ट ता गे टी ट या पद्धतीने धिट्ट धिट्ट धागे तिट्ट धिट्ट तिट्ट तागे तिट्ट. धिट्ट तिट्ट धागे तिट्ट धिट्ट तिट्ट तागे तिट्ट धिट्ट तिट्ट धागे तिट्ट धिट्ट तिट्ट तागे तिट्ट या पद्धतीने बोल वाजवायचा आहे. तर या पद्धतीने आजचा आपला व्हिडिओ आहे. जेवढं घेता येईल तेवढं घेण्याचा प्रयत्न करा, जेवढं देता येईल तेवढं देण्याचा मी प्रयत्न करतो. रामकृष्ण हरी. आणि व्हिडिओ कसा वाटला फक्त एक कमेंट.